महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला म्हणावं तसं यश काही मिळालं नाही. मात्र सांगली सोलापूर पट्ट्यातील जागा शरद पवार गटाला खेचून आणता आल्या. यातच माळशिरस विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार यांचे उमेदवार Uttam Jankar हे विजयी झाले. त्यांना 1,20,322 मतं मिळाली. तर भाजपच्या राम सातपुतेंचा त्यांनी पराभव केला. सातपुतेंना 1,08,057 मते मिळाली. Ram Satpute यांनी पराभव तर स्वीकारला, मात्र यावेळी भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांची पक्षातून हकालपट्टी करा अशी मागणी केली. पण का, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सोलापूर जिल्ह्यातील महत्त्वाचा असा माळशिरस मतदारसंघ पूर्वीपासूनच मोहिते पाटील यांचा हातखंडा राहिलाय. तसेच शरद पवार यांचे खंदे समर्थक म्हणून मोहिते पाटील घराणं राज्यात प्रसिद्ध आहे. पण मागील विधानसभा निवडणुकीत मोहिते पाटील यांनी महायुतीला साथ दिली. याच जागेवर विधानसभेला राम सातपुते यांना भरघोस मतांनी विजयी केलं. मात्र यंदा गणित बदललं. राज्यात राष्ट्रवादीचे दोन पक्ष झाल्यावरती मोहिते पाटलांनी शरद पवारांना साथ दिली. लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील मोठ्या फरकाने विजयी झाले. त्यानंतर अजित पवार गटातील Uttam जानकर यांनी मोहिते पाटील यांना साथ देत शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. या निवडणुकीत पुन्हा एकदा मोहिते पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. यंदा माळशिरसमधून शरद पवार गटाचे Uttam जानकर रिंगणात होते, तर महायुतीकडून पुन्हा Ram Satpute. अशात रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पक्षाची साथ न देता जानकरांसाठी काम केल्याचा आरोप Ram Satpute यांनी केला. यातूनच त्यांच्या हकालपट्टीची मागणी होते. Ram Satpute आपल्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हणाले पाहूयात. माळशिरस विधानसभेत आपला निसटता पराभव झाला. कार्यकर्ता लढला, भल्या भल्यांना लढला. भाजप कार्यकर्त्यांना धमक्या दिल्या, मारहाण झाली. भाजपनं ज्या रणजितसिंह मोहिते पाटलांना आमदारकी दिली, साखर कारखान्याला आर्थिक बळ दिलं, संपूर्ण ताकद दिली, त्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी पूर्ण ताकदीने भाजप विरोधात काम केलं. पक्षाच्या पराभवासाठी पैसे वाटले, त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलिंग एजंटला धमक्या दिल्या. रणजितसिंह मोहिते पाटील यांची तत्काळ भाजपमधून हकालपट्टी व्हावी अशी मागणी Ram Satpute यांनी आपल्या पोस्टमधून केली आहे. आता Ram Satpute यांच्या या आरोपांना रणजितसिंह मोहिते पाटील काय उत्तर देणार आणि भाजप या सगळ्या प्रकरणावरती कसं पाहणार किंवा कसा तोडगा काढणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.